नाशिक. मुस्लीम तरुणाने नाव बदलून प्रेमाच्या जाळ्यात ओढत नोकरीच्या बहाण्याने दिल्लीतील हिंदू तरुणीला नाशिकला आणून अत्याचार केला. राजू नाव सांगून मोहम्मद उजेर आलम वय 37 याने तरुणीला 2013मध्ये नाशिकला आणले. श्रमिकनगरमध्ये दोघे राहत होते. मी अनाथ असून माझे कोणी नाही, मी कोणत्या धर्माचा आहे हेही माहीत नसल्याचे सांगून त्याने तरुणीला लग्नाचे आमिष दाखवत तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. यातून 2016मध्ये ती गर्भवती झाल्यानंतर तिला तो मुस्लीम असल्याचे व त्याला भाऊ, आई असल्याचे समजले. मात्र आता आपण घरी परत जाऊ शकत नसल्यामुळे तिने मुकाट्याने त्याच्यासोबत राहून अन्याय अत्याचार सहन केला. दरम्यानच्या काळात तिने एका मुलीलाही जन्म दिला. युवकाच्या धर्माची ओळख पटल्यानंतर त्याने युवतीला हिंदू धर्माप्रमाणे घरात पूजा करण्यास विरोध केला. तसेच बाहेर जाताना बुरखा घालण्यास सांगून युवतीला मारझोड करून घरातून काढून देण्याची धमकी द्यायचा. दरम्यान हिंदू मुलीवर मुस्लीम युवकाकडून अन्याय अत्याचार केला जात असल्याची माहिती परिसरातील युवकांना समजल्यानंतर त्यांनी युवतीला धीर देत सातपूर पोलीस ठाणे गाठले. पोलिसांनी युवतीच्या फिर्यादीवरून मुस्लीम युवकाविरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे.
सातपूरचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये जे दिल्लीला राहत होते तिथून त्यांची ओळख निर्माण झाली आणि अंबडचं आहे ते इथलं प्रकरण आहे आणि दोन्ही प्रकरणामध्ये आरोपी अटकेमध्ये. प्रत्येकी एक एक असे दोन गुन्हे दाखल झाले आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींनी काही महिलांशी ते महिलांबरोबर म्हणजे लिव्ह इन मध्ये राहत होते आणि ते राहत असताना त्यांना अपत्य प्राप्ती पण झाली आणि त्यानंतर धर्म परिवर्तन करण्याचा त्यांना जबरदस्ती केली गेली. तसेच दोन्ही प्रकरणामध्ये जबरदस्तीने शरीर संबंध केल्याचा आरोप आहे. त्यानुसार आपण सातपूर आणि अंबड या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करून घेतले आहेत आणि दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. पुढचा तपास चालू आहे.
सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी जे आहेत ते कोण आहेत आणि ज्या महिला आहेत त्या कोण आहेत आणि नेमका काय प्रयत्न झाला निर्माण करण्याचा?
नाही, त्यांनी ते लिव्ह इन मध्ये राहत होते आणि दोन्ही प्रकरणामध्ये अपत्य आहेत. 7-7, 8-8 वर्षाची मुलं आहेत त्यांना आणि ते असतानाही धर्मपरिवर्तन करावं म्हणून ते त्यांचे जे जोडीदार आहेत, जे फिर्यादी आहे, त्या फिर्यादीवर जबरदस्ती केली. दुसऱ्या प्रकरणामध्ये मुलांचं धर्मपरिवर्तन करावं अशी त्याच्यामध्ये तक्रार आहे आणि जीवे मारण्याची धमकी पण आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा पण त्याच्यामध्ये आरोप केलेला आहे. त्यानुसार आपण त्याच्यात फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केला. प्रकरण आहे ते दिल्लीतही ते दोघं राहत होते, तिथून त्यांची ओळख झाली, परंतु आता सध्या दोन्ही प्रकरणामधले लोक हे नाशिकमध्ये राहणार आहेत.
सर, याच्यामध्ये
त्यांना आधी तुम्ही ज्या धर्मात आहात त्या धर्मात राहावं असं म्हणतो, तर नंतर हा सगळा प्रकार समोर आला.
नाही, त्याच्यामध्ये ती तक्रार आपण घेतलेलीच आहे ना की धर्म बदलण्यासाठी दबाव टाकला आहे. या दोन्हीमध्ये ही तक्रार आहे, ती आपण नोंदवून घेतलेली आहे.
हे दोन्ही प्रकरणांमध्ये
मुस्लिम धर्माचे आहेत आणि दोघांनी त्याच्यात विवाह केला किंवा लिव्ह इन मध्ये राहत होते अशी ही फॅक्ट आहे. आणि दोन्ही प्रकरणामध्ये आता जे अंबडचं प्रकरण आहे ते सन 2019 पासून ते बरोबर राहत होते आणि सातपूरचं जे प्रकरण आहे त्याच्यात तर ते 10 वर्षापासून बरोबर राहत होते.
सर, यामध्ये असं म्हटलं
काही तक्रार सांगितली त्या अनुषंगाने आपला तपास चालू आहे. त्यातली प्रत्येक जी फॅक्ट आहे ती तपासली जाईल आणि त्याच्यानुसार तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये तसा जो काही अहवाल आहे किंवा दोषारोपपत्र आहे जे असेल ते दाखल केलं जाईल.
सर, जे